नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वर्कशीट डिझाईन कशी केली जाते, तसेच घरी बसून लहान मुलांचे कलरिंग बुक स्वतः बनवून आपण स्वतः कसे विकू शकतो हे स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला घरून workfromhome opportunity या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करते. आता वर्कशीट डिझाईन करायची आहे तर आपल्याला कुठल्या ऍपचा यूज करायचा आहे ते सगळ्यात पहिले सांगते. जर तुम्ही गुगलवर गेलात तर तुम्हाला सर्च करायचंय canva. ओके, canva मध्ये तुम्ही 5 मिनिटात वर्कशीट डिझाईन करू शकता. ओके, काय करते मी, कुठला फोल्डर घ्यायचा आहे, क्रिएट डिझाईन. जर तुमच्याकडे लॅपटॉप नसेल तर तुम्ही मोबाईल मधून सुद्धा हा ऍप यूज करू शकता. प्ले स्टोअरला ऍप अवेलेबल आहे. ओके, A4 size घेऊया. A4 portrait मध्ये डॉक्युमेंट साईज या प्रकारचा आपल्याला एक प्लेन canva पेज मिळणार आहे डिझाईन करण्यासाठी. तर यामध्ये तुम्ही एलिमेंट मध्ये जर समजा कलरिंग बुक सर्च कराल, ओके, कलरिंग किंवा मग ॲनिमल ड्रॉइंग. ओके, बघा इथे ग्राफिक्स मध्ये भरपूर सारे ॲनिमल्स तुम्हाला बघायला मिळतील जे तुम्ही तुमच्या कलरिंग बुक मध्ये ऍड करू शकतात. ओके, जर तुमची लहान मुलं असेल तर त्यांना सुद्धा प्रॅक्टिस साठी तुम्ही हे कलरिंग बुक्स क्रिएट करू शकता. इथे खाली ऑप्शन असतंय ऍड पेज, इथून अजून दुसरा आपण ऍड करू शकता. ओके, इथून नको असेल सिम्पली त्याला सिलेक्ट करून डिलीट करा या पद्धतीने. ओके, आणि याला प्रिंट करून तुम्ही एक छान असं वर्कशीट कव्हर डिझाईन करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे वर्कशीट डिझाईन करायला canva मध्ये रेडी टू यूज डिझाईन असतात. रेडी टू यूज मी तुम्हाला सांगितलं होतं 5 मिनिटात तुम्ही डिझाईन करू शकता त्याप्रमाणे. आता मी हे सगळं डिलीट करते. ओके, फक्त मला तुम्हाला दाखवायचं होतं की तुम्ही कशा प्रकारे इमेजेस इन्सर्ट करू शकतात. ओके, आता मी फर्स्ट पेजवर आली आहे, कुठे जाते, डिझाईन. ओके, झूम करते स्क्रीन, डिझाईन. डिझाईन मध्ये इथे जर तुम्ही सर्च करताय कलरिंग बुक, कलरिंग बुक, ठीक आहे, कलरिंग बुक टाकल्यावर इथे direct ready to use book cover तुम्हाला सगळे मिळणार आहे. आता बघा, हे जर तुम्ही सिलेक्ट करताय सिम्पली त्यावर क्लिक केलं तर ते तुमच्या पेजवर ऑटोमॅटिकली येणार आहे. या पद्धतीने तुम्ही दुसरे सेट पण घेऊ शकतात. बघा हे घेते मी, हे बुक कव्हर तुम्ही घेऊ शकताय आणि पेजेस ऍड करून तुम्ही दुसरे त्यावर कंटेंट जो काही आहे तो ऍड करू शकता. बघा आपला बुक कव्हर डिझाईन झालाय. हे जे आपलं फ्रंट कव्हर येणार आहे यामध्ये तुम्ही चेंज सुद्धा करू शकता. त्याला कलर वगैरे चेंज करायचा तर इथून तुम्हाला कलर सुद्धा चेंज करता येतो. ओके, तुम्हाला हवा तो कलर तुम्ही त्याला ऍड करू शकता. इथून कलर चेंज करता येत आहे. ठीक आहे, इथे नाव ऍड करू शकता, नको असेल डिलीट करू शकताय. ठीक आहे, अजून काही डिटेल ऍड करायचे असेल एलिमेंट्स मधून ऍड करू शकता. ओके, पुन्हा डिझाईन मध्ये जाते. समजा मी टाकते इथे इंग्लिश, बघा इंग्लिशच्या रिलेटेड कंटेंट येईल. ओके, इंग्लिश ग्रामर सिंपल, तुम्हाला फक्त त्यावर क्लिक केलं की ते पेजवर इन्सर्ट होऊन जातं, जास्त मेहनत करायची गरज पडत नाही. ओके, हे बघा माय इंग्लिश नोटबुक, मॅथ्सचे हवे असेल लहान मुलांना जे लागतात, ऍडिशन, बघा मोर लाईक दिस मध्ये त्या प्रकारचे दाखवले जातात. बघा या पद्धतीने. ठीक आहे, ऍड पेज करून तुम्ही नेक्स्ट पेजवर अजून दुसरं काही ऍड करायचं असेल वर्कशीट मध्ये त्यानुसार सगळ्यात पहिले तुम्ही डिसाईड करू शकता कंटेंट तुम्हाला कुठल्या कंटेंटवर वर्कशीट डिझाईन करायची आहे. ओके, या पद्धतीने तुम्ही पेजेस खाली ऍड करत जाऊ शकता. पुन्हा डिझाईन मध्ये जाते, इथे भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहे. ओके, कुठल्याही टाईपचे तुम्हाला जे हवंय ते इथे सर्च करू शकता. ओनली ग्रामर जर कराल तर त्या रिलेटेड येईल. ओके, बघा वर्ब, बघा आता हा जो आहे कलरिंग बुक हा 8 पेजेसचा आहे. डायरेक्ट तुम्ही जर त्यावर क्लिक केलात तर बघा अप्लाय ऑल 8 पेजेस होतोय. काय ते अप्लाय ऑल 8 पेजेस. जर अप्लाय ऑल 8 पेजेस कराल तर या पद्धतीने ते 8 पानं ऑटोमॅटिकली ऍड झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही. बघा first page, second, third, fourth या पद्धतीने. समजा तुम्हाला चेंजेस करायचे नको असेल डिलीट करा, एलिमेंट्स मधून दुसरा फोटो तिथे ऍड करू शकता.
ठीक आहे, तुम्हाला एका पेजवर 2 फोटोज ऍड करायचे तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. ओके, या पद्धतीने तुम्ही घरी बसून वर्कशीट डिझाईन करू शकताय. इथे कलर चेंज करता येतोय, तुम्हाला हवा असेल तो कलर तुम्ही यूज करू शकताय. ठीक आहे, या पद्धतीने आता तुम्ही वर्कशीट डिझाईन केली तर ती डाउनलोड कशी करायची. ओके, वर्कशीट जी बनवली आहे ती सेव्ह कशी करायची, तर इथे वरती बघा शेअर ऑप्शन दिसतोय, शेअर मध्ये डाउनलोड वर क्लिक केल्यावर PDF standard option येतोय, PDF print येतोय. जर तुम्हाला सोशल मीडियासाठी हवं असेल, ठीक आहे, eBook हवं असेल तर तुम्ही PDF standard मध्ये सुद्धा सेव्ह करू शकता आणि प्रिंट करायचं असेल तर PDF print मध्ये सेव्ह करू शकता. ओके, PDF standard मध्ये सेव्ह करून जे काही पेजेस आपल्याला सेव्ह करायचे पेजेस 1 to 8 आणि डाउनलोड वर क्लिक करायचंय. बघा तुम्हाला PDF generate होतोय इथे तुमच्या मोबाईल मध्ये किंवा लॅपटॉप मध्ये तो PDF या पद्धतीने बघा क्रिएट होणार आहे. First page, second page, third page या पद्धतीने आपलं बुक क्रिएट झालेलं आहे. आता हे क्रिएट केलेलं बुक तुम्ही लोकल लेवलला विकू शकतात. लोकल लेवलला बघा आपल्या इथे विकायला येतात किंवा मग लोकल स्टॉल लागतात, बुक्स विकतात ते लोक. तसं तुम्ही प्रिंटिंग करून लोकल लेवलला हे विकू शकतात किंवा तुमच्या एरियामध्ये क्लासेस असतील, लहान मुलांच्या क्लासेस असतील, तिथे कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी कोलॅबोरेशन करून तुम्ही या बुकची विक्री करू शकताय. किंवा मग ऑनलाईन साइट्स आहेत काही, जसं की Amazonवर विकू शकतात. Etsy पण छान वेबसाईट आहे ही Etsy, त्यावर पण तुम्ही तुमच्या बुक विकू शकता. आता इथे आपण काही एक्झाम्पल्स बघूया की कसे हे बुक्स विकले जातात आणि याची प्राइसिंग कशी असते. समजा फॉर एक्झाम्पल आपण एखादा बुक ओपन करूया, ठीक आहे, कलरिंग बुक ओपन करूया. Etsy वर कलरिंग बुक सर्च केलाय मी. बघा आता हे यांनी बघा PDFच दिलेला आहे, PDF download. याची जी काही कलरिंग बुक आहे ती प्रोव्हाइड केली आहे. प्राइस बघू शकता 183, 5 मिनिटात बुक बनते आपली. 183 रुपीज मध्ये ते सेल करता आहे. किती पेजेस आहे त्यामध्ये 10 पेजेस आहे. ओके, 10 पेजेस दिलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे सुद्धा तुमचे बुक सेल करू शकता. इथे बघा भरपूर सारे लोक सेल करता आहेत. बघा आता हे बुक जे आहे हे पण 10 कलरिंग पेजेस PDF file आहे. ही 157 रुपीज ला आहे. जर इथून कोणी बाय केलं तर तुम्हाला त्याचे जे काही अमाऊंट असते ती मिळून जाते. ठीक आहे, बघा भरपूर सारे कलरिंग बुक आहे. कलरिंगचेच नाही, वेगळे पण जर काही बुक असले तर आपण इथून बाय आणि सेल करू शकतो. ओके, बघा बुक ebook kids करते सर्च. बघा, स्टोरी बुक सुद्धा बनवू शकतात तुम्ही. हे बघा, प्रोफेशनल स्टोरी बुक बनवलेलं आहे हे. बघा, ही एक जे बुक बनवलेली आहे, 900 प्लस किड स्टोरी ऍड केलेला आहे त्यांनी. कितीला आहे? 944 रुपीजला अवेलेबल आहे. तर या पद्धतीने तुम्ही स्टोरी बुक बनवून ऑनलाईन लेवलला पण विकू शकता आणि लोकल लेवलला विकू शकता आणि घरी बसल्या पैसे अर्न करू शकता. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Keep supporting.